कसं काय मंडळी, आज बनवले बाजरी पालकचं धिरडं. कसं बनवलं आता बघूयात आपण छान असं. सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचं अडीच वाटी बाजरीचं पीठ, त्यानंतर ना आपल्याला घ्यायचं अर्ध वाटी बेसन पीठ, त्यानंतर ना आपल्याला घ्यायचं आहे दोन चमचा मिरची आलं लसूण पेस्ट, त्यानंतर ना आपल्याला घ्यायचं एक चमचा गरम मसाला, त्यानंतर आपल्याला घ्यायचं अर्ध वाटी दही, त्यानंतर आपल्याला घ्यायचं एक चमचा मीठ, एक चमचा धने पावडर, एक चमचा तीळ, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा हळद, स्वच्छ धुतलेला कापलेला पालक आणि इनोची एक पुडी. अशा प्रकारे आपण सगळ्या वस्तू घेऊन आपला सेटअप रेडी झालेला आहे. चला तर मग सुरू करूयात बनवायला. सगळ्यात आधी आपण एका बाउलमध्ये बाजरीचं पीठ घेणार आहोत. त्यानंतर ना त्यामध्ये आपण बेसनचं पीठ टाकणार आहोत. त्यानंतर त्यात टाकायचं आहे गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, हळद, मिरची आलं लसूण पेस्ट, मीठ चवीनुसार आणि यात थोडं कोमट पाणी ओतायचं आहे आपण आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपण दही टाकून घेऊयात त्यामध्ये. आणि आता या पाणी टाकून याला मिक्स करून घेऊयात. पाणी थोडंसं कोमट वापरायचं आहे, लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं त्यामध्ये आणि याला आता मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपण आता पालक टाकून घेऊयात आणि याला चांगल्या प्रकारे मिक्स करूयात. मिक्स होतोय तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर खूप छान छान व्हिडिओ असतात, त्या पण चेक करा.
आता हे बघा छानपैकी मिक्स झालेलं आहे पूर्ण एकदम. तर त्यामध्ये गरजेनुसार पाणी ओतून एकदम त्याला पातळ असं करायचं आहे आपल्याला, जसं बेसनाच्या पोळ्या आपण तयार करतो त्या प्रकारे एकदम लपतप चमच्यावर घेतलं की ते घसरलं पाहिजे अशा प्रकारे करायचं आहे. त्यानंतर आता आपण त्यामध्ये इनो टाकून घेऊयात. इनोची एक पूर्ण पुडी आपण त्यामध्ये टाकणार आहोत. त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूयात आणि त्याला मिक्स करून घेऊयात. आता हे पूर्ण तयार झालेलं आहे मिक्सचर. आता आपण गॅस पेटून तवा ठेवूयात. तवा थोडा गरम होऊ द्या. त्याच्यावरती तेल टाकून घ्यायचं. तेल सगळीकडे पसरून घ्यायचं. त्याच्यावरती आता थोडे आपण तीळ टाकणार आहोत आणि आता आपण पोळी तयार करायला सुरू करूयात. दोन चमचे टाकून त्याला गोल पद्धतीने फिरवायचं आणि चांगले असं त्याला तव्यावरती भाजून घ्यायचं आपण. त्याच्यावरती झाकण ठेवून थोडी वाफ त्यामध्ये ठेवायची. झाकण काढून घ्यायचं आणि मंद आचेवरती चांगल्या पद्धतीने त्याला भाजून घेऊयात. पलटी मारूयात. एका साईडने आपलं भाजून झालं, दुसरी बाजू पण भाजून घेऊयात. आता वरती थोडं तेल टाकून त्याला परत पलटी करून चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. हे भाजून तयार होते तोपर्यंत तुम्ही चेक करा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का नाही. नसेल केलं तर सबस्क्राईबचं बटन हिट करा, नोटिफिकेशनचं पण बटन दाबा. आपली पोळी तयार झाली, आता आपण घेऊयात प्लेटमध्ये खायला. त्याच्याबरोबर सॉस घेऊ शकता किंवा हिरवी चटणी घेऊ शकता. आपण सॉस घेऊन थोडं त्याला स्वाईप करू, दिसायला छान दिसेल. खाण्यासाठी तयार आहे आपलं पालक. याच्यामध्ये आहे, हेल्दी आहे, लहान मुलांसाठी टेस्टी आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. जी मुलं पालक खायला नको म्हणतात ते पण आवडीनं नक्की खातील हा पदार्थ. तुम्ही शंभर टक्के ट्राय करून बघा, आवर्जून बघा, ट्राय करून बघा. तोपर्यंत बाकीच्या व्हिडिओ बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.